नमस्कार मंडळी, Rutuja's Recipesमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. खरं तर मला सुरुवातीलाच असं सांगायचं आहे की पूर्ण उन्हाळ्याचा सीझन संपत आलेला आहे आणि मी आत्ता आमरस याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. आमरस हा खूप अनेकदा बनवण्यात आलेला आहे, पण व्हिडिओ हा लवकर शेअर करता आला नाही. पण म्हटलं मे महिना संपायच्या अगोदर मी जेवढे पदार्थ म्हणजेच की आंब्यापासून जेवढे पदार्थ मी बनवलेले आहेत ते मी अपलोड करणारच, कारण गेल्या काही दिवसामध्ये व्हिडिओ अपलोड करणं होतच नव्हतं. तर फायनली मी व्हिडिओ शेअर केलेला आहे. तर एकदम म्हणजे आमरस म्हणजे काहीच बनवण्याचं काही 2-3 साहित्य लागतात, आंबा, पाणी आणि साखर. तर काही जणांच्या घरामध्ये वेलची पावडर टाकतात, तर कोणी जायफळ टाकतात, तर कोणी दूध देखील टाकतं. तर मला असं वाटतं की आंब्यामध्ये जर तुम्ही दूध टाकत असाल तर तो आमरस कमी आणि तर त्याला मँगो शेक किंवा मिल्कशेक असं म्हणतात. आणि वेलची पूड किंवा जायफळ ह्या गोष्टी तर मला आवर्जून मी पुरणपोळी करताना वापरते, त्यामुळे आमरस हा मला एकदम साध्या पद्धतीमध्ये बनवलेलाच आवडतो. तर यामध्ये सांगायचं जास्त काही नाही आहे. मी आंबे घेऊन आलेले आहे आणि आंबे नेहमी कापताना सगळ्यात मनात अगोदर प्रश्न येतो की आंबे ही चांगले आहेत की नाहीत, कारण आंबे आणताना आपण 250-300 रुपये किलो या भावामध्ये आंबे आणतो आणि त्यातला एक जरी आंबा खराब निघाला तरी असं वाटतं की जाऊन त्याला देऊन यावं नाही म्हणावं दुसरे आंबे दे. पण ते कधी पॉसिबल असतं, जेव्हा ते आंबेवाला आपल्या घराजवळच असतो तेव्हा ते पॉसिबल असतं. जर आंबे आपण खूप लांबून मार्केटमधून आणले तर गप आपण एक आंबा खराब येतो तो ठेवून द्यायचा आणि बाकीच्या आंब्यांचा आमरस करून घ्यायचा. पण मी आणलेले सगळे आंबे चांगले होते, एकसुद्धा आंबा खराब निघाला नाही आणि सगळ्या आंब्यांचा गर व्यवस्थित मी काढून घेतलेला आहे, थोडंसुद्धा मी सालेला गर ठेवलेला नाही आहे. आणि इथे मी आमरस बनवण्यासाठी रत्नागिरी हापूस या आंब्यांचा वापर केलेला आहे. तर आता आंब्याचा आमरस करायची पद्धत किती सोपी आहे बघा ना. म्हणजे आंबे कापून घ्यायचे, पूर्ण सालींचा गर काढून घ्यायचा, कोईवरचा सगळा गर काढून घ्यायचा आणि आंबे जास्त गोड असेल तर साखर थोडी कमी टाकायची आणि आंबे जर गोड नसतील तर साखर जरा जास्तच टाकायची आणि काही मिक्सरला थोडंफार पाणी ओतायचं आणि व्यवस्थित असं बारीक करून घ्यायचं. तर झालं की आमरस तयार. त्यामध्ये इतका काही वेळ जास्त लागतसुद्धा नाही. पण आंब्यासोबतच्या थोड्या निगडीत गोष्टी मी तुम्हाला सांगते. जेव्हा जेव्हा आंबे आपण आणायला जातो तेव्हा तेव्हा नेहमी अगदी पहिला प्रश्न आपण विचारतो की गोड आहेत का आंबे.
तर मग जो आंबे विकणारा सेलर असतो तो आपल्याला काय म्हणतो की बिंदास घेऊन जा. एक त्याने आंबा कापून ठेवलेला असतो, त्यामधलंच तो सगळ्यांना थोडं थोडं खायला देत असतो. तो आंबा जर गोड वाटला तर आपण घेतोच, पण आपल्याला असं वाटतं की आपण घेतलेले आंबे नक्की गोड आहेत की नाहीत, तरी पण सुद्धा आपण आंबे घेतो. आणि काही काही जण असे म्हणतात, म्हणजे माझ्या बाबतीत तरी असं झालेलं आहे की आंबे जेव्हा जेव्हा मी घ्यायला जाते तेव्हा समोरचे काका असे म्हणतात की बिंदास घेऊन जा, साखरेपेक्षासुद्धा गोड आंबा आहे. आणि सेम प्रोसेस अशीच झालेली आहे. मी आंबा घेऊन आले, ते काकासुद्धा असेच म्हणले खूप गोड आहे, घेऊन जा आंबे. आणि मी घरी आणलेसुद्धा, एक कापून पाहिला तर खरंच खूप आंबा गोड होता. आणि त्यामुळे थोडा जास्त भाव म्हणजे थोड्या जास्त पैशात भेटला तरी एवढं काही वाटत नाही, कारण की सगळे आंबे गोड होते आणि चांगले होते. आजकाल काय होतं की नॅचरल पद्धतीमध्ये पिकवलेले आंबे आपल्याला फारसे मिळत नाही. बहुतेकदा असं खूप वेळा होतं की पावडरमध्ये किंवा बरेच केमिकल यूज करून आंबे पिकवलेले, म्हणजे वरून तर खूप छान पिवळा कलर असा दिसतो पण आतमध्ये खायला गोड आंबा नसतो. त्यामुळे आंब्यांमध्ये आता खूप भेसळ झालेली आहे. त्यामुळे चांगलं वाटलं जेव्हा आंबे आणले तेव्हा खरंच चांगले आंबे होते आणि मी आवर्जून परत एकदा त्यांच्याकडून आंबे आणायला गेले खूप वेळा. तर इथे मी सगळ्या गर काढून घेतलेला आहे आंब्यांचा आणि अगदी थोडीशी साखर मी म्हणजेच एक पेलासुद्धा नाही, अर्धा पेलाच इथे मी साखर घेतलेली आहे आणि इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेणार आहे. तर आमरस हा खूप पदार्थांसोबत खाल्ला जातो, जसं की धिरडे, कुरडई, पांढरा भात, पुरणपोळी आणि कोणाकोणाला फक्त चपातीसोबतसुद्धा आवडतो आणि कोणाकोणाला प्यायलासुद्धा जास्त आवडतो. तर यामध्ये मला आमरस हा पुरणपोळीसोबत खायला जास्त आवडतो आणि चपातीसोबतसुद्धा मला आमरस आवडतो. तर आमरस करताना अगदी थोडंसंच पाणी ओतायचं, जास्त पाणी ओतायचं नाही. जास्त म्हणजे खूप पातळसुद्धा आमरस करायचा नाही, अगदी थोडासा घट्टच आमरस चांगला लागतो. आणि इथे मी 4 ते 5 मिनटं मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे. तर इथे मी 5 आंब्यांचा आमरस केलेला आहे आणि भरपूर आमरस झालेला आहे. आणि पाणी मी थोडंसंच वापरलेलं आहे, जास्त पाणी मी वापरलेलं नाही आहे. आणि इथे तुम्हाला एक मी महत्त्वाची टिप सांगते, जेव्हा तुमचा आमरस पूर्ण रेडी होईल तेव्हा आमरस हा नेहमी स्टीलच्या भांड्यामध्ये किंवा स्टीलच्या पातेल्यामध्येच ओतून ठेवायचा. जर आमरस हा तुम्ही थोडाच केला आहे आणि अगदी त्याच टायमाला जर तुम्ही संपवत असेल तर मग काही प्रॉब्लेम नाही, पण जर आमरस हा जास्त बनवला असेल तर तुम्ही तो जर्मलच्या पातेल्यामध्ये ठेवू नका, कारण जर्मलच्या पातेल्यामध्ये आमरस हा काळा पडतो. त्यामुळे शक्यतो आमरस हा स्टीलच्या पातेल्यामध्ये किंवा भांड्यामध्ये ठेवावा. तर मग आमरस हा फायनली तयार झालेला आहे आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि ऋतुजा रेसिपीजला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.